नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात वाढ झालेली आहे. आज सोलापूर या ठिकाणी काय मार्केट निघाले, बाजारभाव निघाले, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. थोडी शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून मी माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन शकता कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आज दिनांक 10 जून 2024 200 कांदा गाड्यांची आवक झाली. सुपरगोळा कांदा 3300 ते 3500, मोठा कांदा 3000 ते 3200, मोकळ कांदा 2700 ते 2900, मिडियम कांदा 2400 ते 2600, गोल्टा कांदा 2200 ते 2300, गोल्टी कांदा 1900 ते 2100, चिंगळी कांदा 1700 ते 1800. श्रीशैल हिराप्पा जावळे सोलापूर, गाळा नंबर ही 79 सोलापूर या ठिकाणचे हे कांदा मार्केट आहे. त्यानंतर बाजार समिती मुंबई या ठिकाणी गोळा सहित कांदा 3000 ते 3200, एक नंबर कांदा 2800 3000, दोन नंबर कांदा 2500 ते 2700, गोल्टा कांदा 2200 ते 2500, गोल्टी कांदा 1300 ते 2000, चोपडा डब्ल्यू खाद 1000 ते 2000. त्यानंतर बेंगळुरू कांदा या ठिकाणी बिग महाराष्ट्राचा कांदा या ठिकाणी बघितलं 3600 ते 3800, मोकळ कांदा 3200 3400, मिडियम कांदा 2800 ते 3000, गोल्टा कांदा 2400 ते 2600. छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव 250 नगांची आवक आहे. लासलगाव या ठिकाणी 5000 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 1300, जास्तीत जास्त 2701 आणि सरासरी 2500 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. महत्त्वाची सूचना कांदा भावासंदर्भातील महाराष्ट्र कांदा संघटना म्हणते आहे, यावर्षी सुवर्ण संधी आहे. कांदा बाजारभावाची बाजारभाव टिकून राहतील आणि वाढतीलही. सरकार काही त्रास देईल याची भीती मनात बाळगण्यापेक्षा आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी सरकारच्या कांदा विरोधी निर्णय माग घेण्यास भाग पाडण्यास सुरू पुरून उरू या भावनेने कांदा शेती करणे गरजेचे आहे. टप्प्याटप्प्याने कांदा विक्री सुरू ठेवावी, महाराष्ट्र कांदा संघटना. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, धन्यवाद. भेटूया पुढे. जय महाराष्ट्र, धन्यवाद.